नमस्कार, मी shailesh shinde, माझा कोकण या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आलो बघा नाणीजच्या आठवडे बाजारमध्ये. नाणीजचा आठवडे बाजार हा दर रविवारी भरतो. दर रविवारी आठवडे बाजार तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. या टायमाला कसा भरला तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा भाजी येते दहा रुपयाने वाटे लागलेले आहेत. अजून या ठिकाणी बघा भाजी लागणार आहे. हा सर्व असा बाजार आहे. इकडे कांदे आहेत बघा, कांदे बटाटे बघा शंभरला अडीच किलो, बटाटे पण शंभरला अडीच किलो. इकडे बघा कुठलीही वस्तू घेतली तर दहा रुपयाला वीस रुपयाला अशी वस्तू भेटते बघा.
दादा वहिनी, काका काकू, मामा मामी, तुम्ही ऐकलं का? आमच्या स्टॉलवर या आणि प्रत्येक घरासाठी तुमच्याही घरी अत्यंत उपयुक्त असणाऱ्या वस्तू आमच्या स्टॉलवर आहेत.
बघा आपल्या होळीतून कडिंगल भेटते, ते आता कडिंगल आली बघा. ही आपले भाजीवाले आहेत नेहमीचे नेहमीचे भाजीवाले आपण घेऊन जातो. गेल्या रविवारी नव्हते, या रविवारी आलेत बघा. हे नेहमी असते भाजी स्वच्छ फ्रेश असते बघा यांच्याकडे. हे बघा आपल्या नाणीचे आहेत मसालेवाले बघा, मसाले वगैरे यांच्याकडे भेटतात बघा. हे बघा चिकू सफरचंद वगैरे बोरं वगैरे ह्या साईडला पेरू वगैरे आहेत बघा. म्हणजे फळ वगैरे लागेल तर ह्या साईडला भेटतात. ह्या साईडला वगैरे भाजी दुकान आहेत. हा आपल्या गुरुवारचं किराणा स्टोअरचं दुकान बघा बाहेर लागलेलं असं. जर तुम्हाला होलसेलमध्ये पाहिजे असेल तर त्यांच्या ते भेटतं बघा, त्याचे संपर्क करू शकता तुम्ही. हे बघा हे आपल्या नाणीचे काळे म्हणून आहेत, त्यांचे कपड्याचं दुकान आहे. तर नाणीचेच असतात, लागलं तर त्यांच्याने घ्या. हे बघा हे देखील किराणा दुकान आलं बघा.
बाजार ते लेख सांगतोय.
आता तर ना पूर्णपणे नाणीचा बाजार असा भरतो बघा. जागा पूर्ण नवीन नवीन बदलत असतात, त्याच्यामुळे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो. कारण नवीन नवीन जागा बदलले की पूर्ण हा आपला नाणीचा रिक्षावाला आहे बघा. आपल्या तोरण्यामधला रिक्षावाला आहे अजित कांबळे म्हणून. रिक्षा भाड्याने लागेल तर हा बघा नाणीचा असतो. हे बघा सर्व असे भाजी मार्केट आहे. मच्छी मार्केटला जायचं होतं पण नाही गेलो मी मच्छी मार्केटला. पण तुम्हाला भाजी मार्केट तुम्हाला मी दाखवतो. त्याच्या बाजूला आपली बँक आहे, मेडिकल आहे, असं तुम्हाला मागच्या व्हिडिओत देखील दाखवलं होतं, आता देखील तेच दाखवतो बघा. हा बघा हा पूर्ण असा नाणीचा पूर्णपणे असा बाजार आहे बघा.
कसतो काय?